तुमच्या अडचणी, तुमच्या वेदना, तुमचं अपयश, तुमचे कर्म, तो सगळं काही पाहतो. फक्त संयम ठेवा, तो प्रत्येकाला संधी देतो.
कोणत्याही मंडळाला नावं ठेवताना 10 वेळा विचार करा भावांनो, कारण आपण त्या मंडळाला नावं ठेवत नाही तर त्या गणपती बाप्पाला नावं ठेवतो. कारण या मंडळात हर एक कार्यकर्ता राबत असतो आणि तो फक्त आपल्या गणपती बाप्पासाठी. तसंच आपणही आपल्या मंडळासाठी राबत असतो. त्यामुळे कुठल्या मंडळाला नावं ठेवताना 10 वेळा विचार करा. हितच करायचं आहे आणि हितच फेडायचं आहे.
मागच्या वर्षी तुला इथूनच निरोप दिला होता, पुढच्या वर्षी लवकर ये रे असं अगदी जोशाने ओरडत होतो. पण तू जाताना आमच्याकडे जे आठवणीचं गाठोडं ठेवून गेलास ना, आज त्या गाठोड्यातला प्रत्येक क्षण तुझ्या येण्याची प्रचिती देत आहे. या गोंधळलेल्या जगात मी तुला शोधू पाहतो. तू सावली बनून सोबत आहेस हे मला ठाऊक आहे, पण आता आता तुझा सहवास मला हवा हवासा वाटू लागला. आणि आम्ही तयारी पण सुरू केली आहे बरं का. कार्यकर्ते पण सज्ज झाले, तर फक्त तू लवकर ये. वाट पाहतोय देवा.